हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय गुढीपाडवा स्पेशल इन्स्टंट रबडी. इन्स्टंट रबडी बनवण्यासाठी आपण दूध, दोन ब्रेड स्लाईस, साखर आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. सगळ्यात पहिले आपण एक लिटर दुधासाठी मी दोन ब्रेड स्लाईस घेतलेले आहे. दोन ब्रेड स्लाईसचे आपण कडा काढून घेतलेले आहे. आता त्याचे छोटे छोटे तुकडे करून ते मिक्सरमध्ये आपण फिरवून घेणार आहे. ही ब्रेड लावून आपण केलेली इन्स्टंट रबडी खूप छान होते, अगदी झटपट होते. बघू शकताय, एकदम आपण पावडर बनवून घेतलेली आहे ब्रेडची. अगदी लिटरली आठ ते दहा मिनिटामध्ये तुमची ही रबडी बनवून तयार होते. आता मी गॅसवर दूध तापायला ठेवणार आहे. मंगळवारी गुढीपाडवा आहे, त्यामुळे मराठी नवीन वर्ष मंगळवारपासून चालू होईल. त्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दूध तापलेलं आहे आपलं, बघू शकताय तुम्ही. आता हे तीन ते चार मिनटं आपण फक्त गॅसवर उकळून घेणार आहे. तीन ते चार मिनटं आपण दूध उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जो ब्रेड मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे तो टाकून घेणार आहे. ब्रेड टाकल्यानंतर कंटिन्युअस आपण हलवत राहणार आहे, जेणेकरून खालून लागणार नाही. बघू शकताय, आता अजून छान उकळी आलेली आहे. थोडं घट्टसर होत आलेलं आहे दूध. कढईच्या साईड साईडने थोडी साय जमा होते, ती चमच्याच्या साहाय्याने काढून घेतलेली आहे मी. बघू शकताय तुम्ही. आणि आपल्याला हे दूध खूप घट्ट करायचं नाही आहे, कारण तर थंड झाल्यावर अजून घट्ट होतं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यावर तर ती खूप जास्त घट्ट होते. एक लिटर दुधाला दोन ब्रेड स्लाईस हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पण स्पॅटुला कंटिन्यूस फिरवत आहे दुधामध्ये. ब्रेड टाकल्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते. बघू शकताय, आता किंचित आपलं दूध दाटसर झालेलं आहे. पाहू शकताय, अशी साय साय झाल्यासारखी दिसते आहे. दूध आता आपण गॅसवरून उचलणार आहे. आणि आता एका पॅनमध्ये आपण कॅरमल तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी एक छोटा चमचा तूप घातलेला आहे आणि त्यामध्ये पाऊण वाटी आपण साखर घालतो आहे. गोड तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. माझ्या इथे फिक्की आवडते, त्याच्यामुळे मी साखर जरा बेताचीच घातलेली आहे. आता ही साखर आपल्याला पूर्ण वितळून घ्यायची आहे. जर तुम्ही दुधात डायरेक्ट साखर टाकून तशी जर आळवली तरी पण छान होते, पण जर साखरेचा पाक करून तो टाकला तर एकदम प्रॉपर बदामी कलरची आपली रबडी तयार होईल. बघू शकताय, साखर आता आपली विरघळायला लागलेली आहे. साखरेचा पूर्णपणे पाक झालेला आहे. आपण लगेच गॅस बंद करणार आहे आणि आपलं जे दूध तयार आहे त्यामध्ये हा पाक ओतणार आहे. बघू शकताय, एकदम रंग चेंज झालेला आहे. फटाफट स्पॅटुला फिरवायचा आहे, म्हणजे पाक दुधामध्ये एकसारखा मिक्स होईल व्यवस्थित. आता अगदी दोन तीन मिनटं आपण ही रबडी गॅसवर उकळून घेणार आहे. लगेचच ती घट्ट होते. बघू शकताय तुम्ही, थोडी दाटसर झालेली आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता आपण आता गॅस बंद करणार आहे.
थंड झाल्यावर बघू शकता तुम्ही, एकदम छान घट्ट अशी आपली रबडी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण वेलची पूड आणि थोडे ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. बदामाचे, काजूचे आणि पिस्त्याचे काप सगळं टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ते थंड करायला ठेवणार आहे. एकदम थंड थंड रबडी खूप छान लागते आणि फ्रीजमध्ये थंड झाल्यावर ही अजून घट्ट येईल. जर यावेळच्या गुढीपाडव्याला तुमचा काही वेगळा बेत नसेल तर ही इन्स्टंट रबडी करून बघा, अगदी झटपट होऊन जाते. किंवा एखाद्याला तुमच्याकडे वेळेवर गेस्ट येणार असेल, इन्स्टंट काहीतरी करायचं असेल तेव्हा ही रबडी करून बघा, नक्की आवडेल. थंड झाल्यावर रबडी एकदम घट्ट झालेली आहे. आता मी वरून पुन्हा थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले आहे आणि डेकोरेट केलेलं आहे. तुम्हाला दाखवते आता थंड झाल्यावर कन्सिस्टन्सी बघू शकताय, एकदम परफेक्ट अशी आपली थंडगार रबडी तयार आहे. रबडी तर तयार आहेच. जर तुम्हाला रबडी आणि जिलबी आवडत असेल तर मार्केटमधून जिलबी घेऊन या आणि त्यावर ही रबडी सर्व करा, खूप छान लागेल. एकदम इन्स्टंट अँड इझी अशी आपली ही रबडी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.